तर कल्याणमधून आणखीन एक महत्त्वाची मोठी बातमी येते. माझ्या भावाला खोट्या बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवलंय असं रिलस्टार सुरेंद्र पाटील यांच्या भावानं आरोप करत म्हटलेलं आहे. तक्रारदार महिलेनं आधी दागिने चोरले, नंतर 30 लाख रुपयांची मागणी केली. चोरीची ही घटना ही CCTVत कैद आहे. पोलिसांनी माझ्या भावाला न्याय द्यावा असं रीलस्टार सुरेंद्र पाटील यांचे भाऊ पद्माकर पाटील यांनी मागणी करत म्हटलंय. दरम्यान ते काय म्हणतायत पाहूया.
मी पद्माकर चौधरी, माझा भाऊ सुरेंद्र पाटील. माझ्या भावाच्या विरोधात ज्या तरुणीने बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे, तिने माझ्या भावाच्या कार्यालयात येऊन पहिला अंगठी चोरी केली, मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊन परत तिने चैन चोरी केली. ते CCTVमध्ये कैद आहे. मग तिच्याकडनं ती चैन मागितली, परत चैन मागितली, तिने चैन देण्याचा नकार केला. तिने भावाकडून 30 लाख मागितले, भावाने 30 लाख देण्याचे नकार केले. त्यामुळे मग तिने ते बलात्काराचा गुन्हा दाखल केला. आम्हाला फक्त न्याय मिळावा माझ्या भावाला, हीच माझी विनंती.